अरे काय विघ्न, आलास कधी?
अरे दादा, कालच आलो.
अरे काय मग मध्येच कशासाठी आलास?
अरे मला जागा विकायची ना, त्यासाठी आलोय.
अरे पण भावा, जागा कशासाठी विकतोयस?
अरे दादा, मला सरकारी प्रोजेक्ट आहे, पैसे पण भरपूर मिळणार आहेत.
हे बघ भावा, माणूस नेहमी म्हणत असतो ही प्रॉपर्टी माझी, ही प्रॉपर्टी माझी. तेव्हा आपल्याला ना तो देव आहे ना, आपल्या नेहमी असंच असतो बघ. अरे तेव्हा देव काय म्हणत असतो माहितीये? हा सर्व सातबारा आहे ना तो माझ्या मालकीचा आहे. तुम्हाला फक्त 70 ते 80 वर्षासाठी करारानं दिलाय. ज्या वेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचं बटन सुद्धा लावायला वेळ भेटणार नाही. आपण कसले मालक?
दादा, मला माफ कर, खूप मोठी चूक करत होतो मी.
ठीक आहे, चल दर्शन घे आणि माझ्या घरी चल चहा प्यायला.
अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव.